नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेतकरी हा समाजातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तो अन्नदाता आहे. त्यांना काही कमी पडू दिलं जाणार नाही. बळीराजाच्या उन्नतीसाठी शासन सदैव कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं. परभणी जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा आणि संजीवनी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित परभणी जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचं उद्घाटन आज डॉक्टर सामंत यांच्या हस्ते झालं. यावेळी आयोजित कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमात आमदार राजेश विटेकर, माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण, संजीवनी मित्रमंडळाचे आनंद भरोसे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं कृषी प्रदर्शन भरविण्यात आलं आहे, असं कौतुक करून डॉक्टर सामंत म्हणाले की देशानं दखल घ्यावी असं हे प्रदर्शन आहे. कृषी प्रदर्शनाचा हा उपक्रम पुढेही असाच सुरू ठेवावा. शेतकऱ्यांसाठी असे प्रदर्शन उपयुक्त ठरतात. अशा प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतीच्या उन्नतीसाठी शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीची कास धरावी. शेतकऱ्यांनी अजिबात चिंता करू नये. शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी शासन कटिबद्ध आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले जातील. परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कापसाचे उत्पादन घेतले जाते. संरक्षण विभागाला सुमारे एक लाख टन कापसाची आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील कापूस खरेदी करून त्यांना दिला जाईल. जिल्ह्यातील एम I D सीचे रखडलेले प्रश्न उद्योगमंत्री या नात्याने निश्चितपणे सोडविण्यात येतील. यासाठी पुढील पंधरा दिवसात बैठक घेण्यात येईल. उद्योगासंबंधी ज्या काही समस्या आहेत त्या सोडविल्या जातील. जिल्ह्यात नवीन उद्योग आणण्यासाठी देखील प्रयत्न केले जाईल. रोजगारासाठी जिल्ह्यातून होणारे स्थलांतर थांबविले जाईल. जमलेल्या महिलांना ग्वाही देताना डॉक्टर सामंत म्हणाले की राज्य शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, ती योजना बंद करणार नाही. प्रारंभी आमदार राजेश विटेकर आणि आनंद भरोसे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कृषी संजीवनी प्रगतशील शेतकरी पुरस्कार दोन हजार पंचवीसने जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्यांना गौरविण्यात आलं. चंद्रकांत वरपुडकर, भूषण रिंगे, विजय कोल्हे, अशोक देशमाने, शिवाजी खटिंग अशी या शेतकऱ्यांची नावे आहेत. स्वयंसहाय्यता बचत गटाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गौरवण्यात आलेल्या जिल्ह्यातील शिल्पा देशमुख यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला.
प्रारंभी डॉक्टर सामंत यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलला भेटी दिल्या. परभणी शहरातील वसमत रोड येथील संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये भव्य कृषी प्रदर्शन भरविण्यात आले आहे. हे प्रदर्शन दिनांक अठरा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या प्रदर्शनाचा शेतकरी, नागरिक, विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.